सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं 68 पैकी तब्बल 38 जागा जिंकून प्रथमच निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. तसंच 11 पंचायत समित्यांपैकी तब्बल 7 समित्यांमध्ये भाजपानं यश मिळवलं. त्या अगोदर सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत तर भाजप नावाची सुनामी आली होती. त्यात विरोधकांसह मित्रपक्षांचा धुवा उडवत भाजपानं 102 जागांपैकी 87 जागा मिळवल्या आणि पहिल्यांदाच मोहिते पाटील यांच्या बालेकिल्ल्यात भाजपाचं कमळ इतक्या मोठ्या प्रमाणात फुललं. त्यामुळे जिल्ह्यातील दोन मोठ्या संस्थांवरही भाजपानं एक हाती वर्चस्व राखलंय. त्यामुळे आता या सगळ्या घवघवीत यशाचे खरे मानकरी कोण आहेत, या सगळ्यांचं फळ सोलापुरातून नेमकं कुणाला मिळणार आहे याची चर्चा सुरू झाली आहे. आणि मग सोलापुरातून विधान परिषदेसाठी कुणाची लॉटरी लागू शकते, कुणाकुणाची नावं सध्या चर्चेत आहेत, निष्ठावंतांना संधी मिळणार आहे की बाहेरून आलेल्यांचंच राजकीय पुनर्वसन होणार आहे, या सगळ्यांवर आपण बोलणार आहोत या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक आठवण, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BAKHARlive. विधान परिषदेतील राज्यपाल कोट्यातील 5 रिक्त जागा देखील लवकरच भरल्या जाणार असल्याची आता सूत्रांची माहिती आहे. दरम्यान या रिक्त जागा भरण्यासंदर्भात आता हालचालींना वेग आलाय. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना यामध्ये प्राधान्य दिले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच या 5 जागांवर नेमकी कुणाची वर्णी लागणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. विधान परिषदेत एकूण 78 सदस्य संख्या आहे, त्यापैकी 55 सदस्य सध्या आहेत, तर 23 जागा रिक्त आहेत. त्यापैकी 14 मे 2026 ला विधान परिषदेच्या आणखी 9 जागा रिक्त होत आहेत. या 9ही जागा सभा सदस्य यांच्यातून निवडून आलेल्या आहेत. त्यापैकी उद्धव ठाकरे, Neelam Gore, Amol Mitkari, Shashikant Shinde, Rajesh Rathod, संदीप जोशी, Dadarav Keche, संजय केनेकर आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांची मुदत 13 मेला संपणार आहे. या जागांवर निवड करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कुणाची कामगिरी चांगली राहिली आहे याचा विचार केला जाणार आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आता जर सोलापूरचं राजकारण बघता आणि सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाला मिळालेलं भरघोस यश बघता सोलापूर जिल्ह्यातून नेमकी कुणाची वर्णी लागू शकते याचा अंदाज आता आपण घेऊयात. तर नुकत्याच झालेल्या नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक जागा जिंकून ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील धवल यशानंतर जिल्ह्यातील नेते मंडळींची नजर आता विधान परिषदेकडे लागली आहे. मात्र त्यासाठी नेते मंडळींमध्ये तीव्र स्पर्धा असणार आहे. त्यात मागील 5 वर्षांपासून वेटिंगवर असलेले माजी आमदार प्रशांत परिचारक, राम सातपुते, राजेंद्र राऊत, पक्षात नव्याने दाखल झालेले माजी आमदार राजन पाटील यांची नावं चर्चेत आहेत. ऐनवेळी पडद्यामागून हालचाली करणाऱ्या पक्ष संघटनेतील निष्ठावंतांनाही लॉटरी लागू शकते अशी चर्चा आहे.
सोलापूर विधान परिषदेच्या एका जागेची मुदत आता 2022 मध्ये संपली होती. मात्र त्या जागेवर अद्याप निवडणूक घेतलेली नाही. ती निवडणूक एप्रिल अखेर होण्याची शक्यता उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वर्तवली आहे. त्यामुळे या निवडणुकीसाठी कुणाला संधी मिळणार आहे याची उत्सुकता सोलापूरला आत्तापासूनच लागली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं 68 पैकी तब्बल 38 जागा जिंकून प्रथमच निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलं. तसंच 11 पंचायत समित्यांपैकी तब्बल 7 समित्यात भाजपानं यश मिळवलं. त्या अगोदर सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत तर भाजप नावाची सुनामीच आली होती. त्यात विरोधकांसह मित्रपक्षांचा धुव्वा उडवत भाजपानं 102 जागांपैकी 87 जागा मिळवल्या. त्यामुळे जिल्ह्यातील दोन मोठ्या संस्थांवरही भाजपानं एक हाती वर्चस्व राखलं. मागील खेपेला या जागेवर माजी आमदार प्रशांत परिचारक हे निवडून आले होते. परिचारक हे पंढरपूर पोटनिवडणुकीत आणि 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत विधानसभेला इच्छुक होते. मात्र दोन्ही वेळा त्यांची समजूत काढून त्यांना समाधान आवताडे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी परिचारक लवकरच विधिमंडळात दिसतील असं जाहीरपणे सांगितलं होतं. त्यामुळे विधान परिषदेच्या उमेदवारीसाठी त्यांचा क्लेम पहिला असू शकतो. परिचारक यांच्यासोबतच माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांचंही नाव स्पर्धेत आहे. मोहिते पाटलांसारख्या बलाढ्य राजकीय शत्रूला त्यांनी अंगावर घेतलंय. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यामुळे तरुण तुर्क असलेल्या सातपुतेंचंही नाव विधान परिषदेसाठी चर्चेत आहे. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनीही तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या सगळ्याच जागा जिंकल्यात. सलग पाचव्यांदा पंचायत समितीवर सत्ता राखली आहे. त्यामुळे राऊत यांनीही विधान परिषदेच्या आमदारकीची लॉटरी लागू शकते अशी चर्चा आहे. यासोबतच नव्यानेच पक्षात दाखल झालेले माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने यांचाही विचार होऊ शकतो. पण त्यासाठी आता कोण कोणते पत्ते टाकणार यावर बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. या माजी आमदारांसोबत पडद्यामागून हालचाली करणारे, पक्ष संघटनेत काम करणारे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांचंही नाव कदाचित पुढे येऊ शकतं. त्यामुळे विधान परिषदेची लॉटरी आता नेमकी कुणाला लागणार याकडे संपूर्ण सोलापूरचंच लक्ष लागलंय. दरम्यान हे सगळं पाहता सोलापूरचं स्थानिक राजकारण बघता सोलापूर विधान परिषदेवर नेमकी कुणाची वर्णी लागेल, तुम्हाला काय वाटतं, या नावांपैकी कुणाची जास्त चर्चा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.